नमस्कार, नेहमीचं तेच ते जेवण जेवून कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारा हा भात बनवून बघा. मस्त अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा भात बनवणार आहोत. तर इथे आपण प्रथम एक वाटण तयार करून घेणार आहोत. दहा ते बारा लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आलं लसूण पेस्ट छान बारीक अशी करून झालेली आहे. आलं लसूण पेस्ट काढून त्याच भांड्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो बारीक करून झालेला आहे आणि आता आपण तर इथे आपण बटाट्याचे अशा पद्धतीने जाडसर असे काप करून घेतलेले आहेत आणि इथे मी सालं ठेवलेली आहेत. तुम्हाला जर सालं आवडत नसतील तर तुम्ही सालं काढून घेऊ शकता. तर इथे आता आपण पाणी काढून टाकायचं आहे आणि आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण सात खणी डब्यामधला छोटा चमचा घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट दोन चमचे, चवीनुसार मीठ, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला एक चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा, मस्त चमचमीत अतिशय चविष्ट असा भात तयार होतो. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असा हा भात तयार होतो. अगदीच नेहमीची भाजी आमटी वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा. इथे आपण सर्व मसाले आपण बटाट्यांना दहा ते पंधरा मिनिटांसाठी लावून ठेवणार आहोत. बटाटे छान दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेट करून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे बटाट्याचे काप आहेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कढईमध्ये बटाट्याचे काप आहेत ते परतवून घ्यायचे आहे. तर इथे वाफ न देता आपण परतवून घ्यायचे आहे, सतत ढवळत राहायचं आहे. उलटपलट करून हे बटाट्याचे काप आहेत ते छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण एक ते दोन मिनिटभर आपण हे बटाट्याचे काप परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा खमंगपणा बटाट्यामध्ये उतरतो. तर इथे आपण बटाटे छान परतवून झालेले आहेत. बटाटे परतवून झाल्यानंतर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. सर्व बटाटे आपण उलटपलट करून झालेले आहेत. एक ते दोन मिनटं झाल्यानंतर आता आपण सर्व बटाटे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे आता त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे खडे मसाल्यांचा वापर करणार आहोत. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि इथे आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाल्यांचा वापर करू शकता.
तर इथे आता खडे मसाले आपण परतवून झालेले आहेत. खडे मसाले परतवून झाल्यानंतर आपण दोन बारीक पातळ उभे चिरून घेतलेले कांद्याचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. इथे पाहू शकता कांद्याचाच रंग बदललेला आहे. तर इथे आता आपण बारीक करून घेतलेला टोमॅटोची पेस्ट आहे ती आपण आता इथे फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट परतवून घ्यायची आहे. तर इथे आता टोमॅटो आपण परतवून झालेला आहे. टोमॅटोची पेस्ट करून घ्या म्हणजे छान अशी चव येते. तर इथे आता टोमॅटोची पेस्ट आपण कांद्यामध्ये परतवून झालेली आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आता एका दोन मिनिटभर आपण आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे. आता आपण इथे पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाल्याचा वापर करणार आहोत. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी एक चमचा वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण लक्षात ठेवा, बटाटे मॅरिनेट करताना सुद्धा मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे फोडणीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचा वापर करू शकता. तर इथे आता पावडर मसाले आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले छान आपण परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे बटाट्याचे काप तळून घेतलेले ते आपण आता कांदा आणि टोमॅटोच्या मसाल्यामध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण दोन मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे आता आपण तांदळाचा वापर करणार आहोत. इथे आपण नेहमी जेवणामध्ये वापरतो तो तांदूळ घेतलेला आहे दोन वाटी. तर इथे तुम्ही बासमती तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपण दोन वाटी तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपण आता तो फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी इथे मी तीन वाटी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही जो तांदूळ वापराल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर पाणी हे उकळून घ्यायचं म्हणजे भात पटकन असं तयार होतो. तर पाणी आपण दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. तर इथे आता तांदूळ आपण परतवून झालेला आहे. तांदूळ परतवून झाल्यानंतर आपण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे आता गरम पाण्याचा वापर केल्यानंतर भात आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भात ढवळून झालेला आहे. भात ढवळून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. नक्की एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा, मस्त अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे मी कढईवर झाकण ठेवणार आहे. तुम्हाला जर हा भात कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हा भात बनवू शकता. तर इथे आपण आता झाकण ठेवून भाताला उकळ येईपर्यंत आपण झाकण ठेवणार आहोत. भाताला उकळ आल्यानंतर आपण एक ते दोन वेळा झाकण काढून भात ढवळून घेतलेला. तर इथे पाहू शकता भातामध्ये साधारण पाणी आता सुकलेलं आहे. भात एकदा ढवळून घेणार आहोत. भात ढवळून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून भाताला स्लो गॅसवर आपण आता इथे वाफ देणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण इथे भात छान वाफवून घेणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता भात आपला छान तयार झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा. सो भाताबरोबर खायला काकडी, टोमॅटो किंवा तुम्ही दह्याचासुद्धा वापर करू शकता. तर इथे मस्त चमचमीत असा भात तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.